सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचा अभिमान असणारे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब यांचं निधन नऊ मार्च दोन हजार अठरा साली झाले. स्वर्गीय साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी त्यांच्या आठवणींना कवितेच्या माध्यमातून उजाळा देण्याचा हा छोटासा प्रयत्न. कवितेचं नाव साहेब तुमची आठवण येते. साहेब तुमची आठवण येते. दुष्काळ भागात उन्हाळा पडला की डोक्यावरून मैलोन मैल पाण्याच्या घागरी नेणाऱ्या आया बहिणींना नळाला येणाऱ्या पाण्याकडे बघून साहेब तुमची आठवण येते. ज्या रानात कुसळी पिकत नव्हती तिथल्या हिरव्यागार उसाकडे पाहिल्यावर तिथल्या बळीराजाला साहेब तुमची आठवण येते, साहेब तुमची आठवण येते. अख्खं आयुष्य मुंबईत हमाली करून थकलेल्या आजोबाला भारती विद्यापीठात शिकलेल्या नातवाकडे पाहून साहेब तुमची आठवण येते, साहेब तुमची आठवण येते. फुफाटा तुडवत मैलोन मैल भर उन्हात चालून थकलेल्या ज्येष्ठांना काळ्या कुठ्ठ डांबरीकडे पाहिल्यावर साहेब तुमची आठवण येते. सावकाराचं व्याज भरून भरून थकलेल्या डोळ्यांना पतसंस्था बँक पाहिली की साहेब तुमची आठवण येते, तुमची आठवण येते. सागरेश्वराकडे जाताना सोनहिऱ्याची चिमणी बघितली की साहेब तुमची आठवण येते. ग्रामीण भागापासून परदेशापर्यंत भारती विद्यापीठाचा बोर्ड पाहिला की साहेब तुमची आठवण येते. साहेब साहेब तुम्ही जाऊन आज सहा वर्ष झाली. गोरगरिबांच्यासाठी निर्माण केलेल्या नोकरीच्या हजारो वाटा पाहून साहेब तुमची आठवण येते, साहेब तुमची आठवण येते. साहेब साहेब तुम्ही आम्हाला सोडून गेलात, पण आम्ही बाळासाहेबांना कधीही अंतर देणार नाही. साहेब जेवढं प्रेम तुमच्यावर तेवढंच प्रेम बाळासाहेबांच्यावर. आज तुमचा वारसा समर्थपणे बाळासाहेब चालवत आहेत, मायलेकींचा आशीर्वाद घेत आहेत.
पुराच्या पाण्यात जीवाची पर्वा न करता स्वतः पुरात उभं राहून लोकांची सोडवणूक करताना बाळासाहेबांना पाहिल्यावर माता भगिनींना साहेब तुमची आठवण येते, साहेब तुमची आठवण येते. लेखन विजयानंद पाटील आणि किशोर पवार पोतलेकर. वाचन किशोर पवार पोतलेकर. व्हिडिओ आणि ऑडिओ संकल्पना ABHINAV FILMS Karad. आमची ही कविता तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा.